नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. प्रचार मोहिमेमध्ये मोदींनी सांगितलं की त्यांनी काही मुलाखती दिल्या आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की माझं काम जे आहे त्याचं पूर्ण आयोजन मी आधी करतो आणि मग त्यानंतर कामाला सुरुवात करतो. गेल्याही कारकिर्दीमध्ये तुम्ही बघितलं असेल की पहिल्या 100 दिवसामध्ये किती भरीव कामं या सरकारने करून दाखवलेली होती आणि मग त्याच्यामध्ये 2019च्या सर्व कामांचा त्यांनी उल्लेख केला. ही गोष्ट बघितली तर मोदी सांगता आहेत की माझी सवय आहे, मला सर्व कामांचं आयोजन करायला आवडतं आणि त्यानुसार मी कामं जी आहेत ती टप्प्याटप्प्यामध्ये त्या त्या दिवसाला पूर्ण करत असतो. प्रश्न हा आहे की यावेळी मोदी जिंकणार ह्याच्यामध्ये कोणालाही आता शंका उरलेली नाहीये, खुद्द काँग्रेसलाच शंका उरलेली नाहीये. काँग्रेसला तेवढी खात्री असती तर त्यांनी चांगल्या 200-400 जागा लढवल्या असत्या. 400 जागा लढवतील तेव्हा त्यांचे कुठेतरी 270 पर्यंत पोचायची उमेद असते माणसाला, परंतु त्यांनी जर का तेवढ्या जागाच लढवल्या नाही तर काँग्रेस पक्ष सुद्धा, जो ज्याला आपण म्हणतो प्रमुख विरोधी पक्ष आहे, ते सुद्धा विजयाच्या आसपास येण्याची कुठलीही शक्यता दिसत नाहीये. आणि मग अशा वेळेला जेव्हा मोदींची तिसरी कारकीर्द सुरू होणार आहे, मोदींनी त्याची ग्वाही दिलेली आहे अबकी बार 400 पार म्हणून. हे जे 400चा आकडा आहे त्याच्याबद्दल तुम्ही अनेक कयास वाचले असतील की त्यांना का पाहिजे तेवढे चार, कोणी म्हणतात 400 पाहिजेत, कोणी म्हणतात 409 पाहिजेत, कोणी म्हणतात 407 पाहिजेत, जे काय असेल ते, परंतु 400 पारचा हा जो नारा मोदींनी दिलेला आहे त्याबद्दल त्यांचे सगळे समर्थक खुश आहेत. एक हवा होती की जोपर्यंत हे सगळं कसं सहज शक्य आहे असं वाटत होतं, परंतु विरोधक जे आहेत मोदींचे, त्यांच्या हातामध्ये ज्या प्रचार यंत्रणा आहेत त्या यंत्रणांना वापरून त्यांनी मोदींच्या समर्थकांना संभ्रमित करण्याची सुरुवात केलेली आहे. आणि मग त्यानुसार बघा मतदानाचा टक्का कसा घटला, हा कसा लोकप्रिय आहे, कोणाबद्दल सहानुभूती आहे, कोणी सहानुभूती गमावलेली आहे, अमुक मतदारसंघात काय तर अशी चुरशीची लढत आहे की भाजप मागे पडणार आहे वगैरे वगैरे सगळे तर्क वितर्क सुरू झालेत. आणि त्याच्यामधून मग समर्थक असतील, मतदार असतील, हे थोडेसे बॅकफूटवर जाताना दिसतात, परंतु त्या सगळ्याची काहीही मी म्हणेन <clears throat> संभ्रमात राहण्याची शक्यता नाही, कोणीही त्याची चिंता करण्याची गरज नाहीये. आणि त्याचं स्पष्ट कारण मित्रांनो, मोदींनी दुसऱ्या फेजच्या आधी म्हणजे दुसरा टप्पा मतदानाचा जो आहे तो 26 एप्रिलला आज सुरू झालेला आहे त्याच्या आधीच्या प्रचार मोहिमेमध्ये मोदींनी जी सणसणीत टोलेबाजी केलेली आहे त्याच्यातून आपल्याला दिसून येतं, त्यांचा कॉन्फिडन्स दिसून येतो, त्यांचा दांडगा उत्साह दिसून येतो. या मतदानाच्या फेरी आधी ज्या प्रचार सभा घेतल्या गेल्या त्याच्यामध्ये मोदींनी सणसणीत अशा पद्धतीचे आरोप काँग्रेसवरती अशा पद्धतीने केले की काँग्रेसला आपल्या बिळातून बाहेर यायला त्यांनी पाडलं. आणि मग ते बाहेर आल्यानंतर <laughs> जी काही वक्तव्य येत आहेत त्याच्यातून आणखी नवे नवे मुद्दे मिळत गेले. मोदींनी जो पहिला आघात केला तो आघात होता तो अर्थातच राहुल गांधी यांच्या जातीनिहाय त्यांचं जे जनगणना जी आहे ती आपण करणार, आणि इतकंच नाही तर आम्ही फायनान्शियल सर्व्हे करणार, म्हणजे आर्थिक सर्व्हे करणार, ज्याच्यामध्ये कुठल्या जातीकडे कुठल्या समाज घटकाकडे किती रिसोर्सेस आहेत, म्हणजे समाज म्हणजे संपूर्ण भारताची मिळून जी काही एक मिळकत असेल त्या मिळकतीचा किती हिस्सा जो आहे तो मुसलमानांकडे आहे, किती हिस्सा हिंदूंकडे आहे, हिंदू असतील तर त्यातल्या दलितांकडे किती आहे, आदिवासींकडे किती आहे, ही सगळी वर्गवारी जी आहे ती मी केल्याशिवाय राहणार नाही असं राहुल गांधी म्हणतात. आणि राहुल गांधी असं म्हणतात की हे माझं आश्वासन नाहीये, हे मी निवडणुकीच्या जाहीरनाम्यात दिलेलं वचन नाहीये, हे माझं संपूर्ण आयुष्याचं ध्येय आहे. याचा अर्थच असा आहे की ते त्या हा जो कॉज आहे ते जे कारण सांगतायत त्याच्याशी ते अतिशय स्वतःला प्रामाणिक समजतात आणि त्याच्यासाठी कटिबद्धता दाखवत आहेत. तेव्हा जर का या प्रकारे सत्ता येन केन प्रकारेण राहुल गांधींच्या हातात गेली तर लोकांनी ह्याची खात्री बाळगावी की अशा पद्धतीने मालमत्ता जी आहे ती कोणाला किती आहे हे समजून येईल. दूध का दूध पाणी का पाणी कर दूंगा असं ते सांगतायत. आता याचा अर्थ काय, ही मिळकत जी आहे ती कोणाच्या हाती किती मिळकत आहे, कोणाच्या हाती किती मिळकत आहे हे जर का राहुल गांधी सांगत असतील तर त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही ज्या प्रमाणामध्ये जनसंख्येमध्ये आहात त्या प्रमाणात तुमच्याकडे रिसोर्सेस असले पाहिजेत. म्हणजे मुसलमान जर का 15% असतील तर या देशाची एकूण जी संपत्ती आहे त्या संपत्तीचा 15% वाटा मुसलमानांकडे आहे का? जर का 50% दलित असतील तर त्याचा 50% वाटा दलितांकडे आहे का? आणि तो नसेल तर का नाही? आणि जर का तो नसेल तो का नाहीची कारणं ते कधी शोधणार आहेत माहिती नाही, परंतु ते असं सांगतात की अशा पद्धतीने जे संपत्तीचं एकीकरण झालेलं आहे, एका ठिकाणी ती एकवटली आहे, ती पुन्हा एकदा समाजामध्ये विखरून टाकण्याचं काम जे आहे, संपत्ती वाटून देण्याचं काम जे आहे ते माझं सरकार पूर्ण करेल.
हा जो मुद्दा आहे त्याच्या ज्या गंभीर बाजू आहेत त्या मोदींनी जरूर आपल्याला सांगितलेल्या आहेत आणि तुम्ही सर्वांनी मोदींचा तो व्हिडिओ बघितलेला असेल याची मला खात्री आहे, त्यामुळे मी ते मुद्दे परत नाही सांगत. परंतु कल्पना करा मित्रांनो, हेच राहुल गांधी तुम्हाला काय सांगतायत लक्षात घ्या. ते असं सांगतायत की हिंदुस्थान मधली जी सगळी संपत्ती आहे, काय त्यांनी पर्सेंटेज काढलं असेल समजा 40% 50%, ही फक्त 22 घराण्यांकडे आहे असं ते म्हणतात. उरलेले जे 60% आहे ती जी संपत्ती आहे ती 130 कोटी वजा ती 22 घराणी ह्यांच्याकडे आहे. आणि मग आता तुम्ही कल्पना करा की समजा ही जी कोणी 22 घराणी आहेत, ही घराणी त्याच्यामधला हिंदू समजा जर का 22 मधले सगळे 20 हिंदू असतील तर याचा अर्थ असा होतो की समाजाची 40% संपत्ती असं राहुल गांधी मानतात ही हिंदूंकडे ऑलरेडी आहेच, ही हिंदूंकडे आहेच. आणि मग ते 22 घराणे त्यांचं जे संपत्ती आहे आणि उर्वरित हिंदूंची अशी सगळी मिळून जर का 80% भरली किंवा त्याच्यापेक्षा 90-95% भरली तर त्याच्यातला काही हिस्सा हा जो आपण काढून घेणार आणि तो हिस्सा मी वाटायला सुरुवात करणार असं राहुल गांधी म्हणतात. याचा अर्थ असा की हिंदू समाजामध्ये जे गरीब लोक आहेत त्यांना त्याचा वाटा मिळणार नाही, कारण हिंदूंकडे आधीच संपत्ती आहे असं राहुल गांधींचं म्हणणं ठरणार त्या सगळ्या आर्थिक सर्व्हे नंतर. बरोबर आहे ना, मी सांगते ते आलं लक्षात तुमच्या? म्हणजे एक अंबानी हा हिंदू असेल तर अंबानीकडे जेवढी संपत्ती आहे ती संपत्ती आपली आहे असं समजून उर्वरित सर्व गरीब हिंदूंनी समाधान मानून घ्यायचं. त्यांना राहुल गांधी काहीही देणार नाहीत, काहीही देणार नाहीत. आणि मग याच्यामध्ये जर का मोदींनी त्याच्यामधली पुढच्या ज्या खोटी आहेत त्या खोटी सुद्धा त्यांनी तुम्हाला समजून सांगितलेल्या आहेत. त्या अशा पद्धतीने ते कोणाला संपत्तीचं वाटप करणार आहेत ह्याच्याबद्दल सुद्धा मोदींनी स्पष्ट उल्लेख केले आणि त्यासाठी त्यांनी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचा हवाला दिला. खुद्द सर्व मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये खुद्द मनमोहन सिंग यांनी अशा प्रकारे देशाच्या सर्व संपत्तीवरती मायनॉरिटीचा म्हणजे अल्पसंख्य समाजाचा आणि खास करून मुस्लिम समुदायाचा पहिला हक्क आहे हे जे विधान केलेलं होतं ते मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत केलं आणि त्या बैठकीमध्ये मी स्वतः हजर होतो असं मोदी म्हणतात. गेल्या 1-2 दिवसामध्ये मित्रांनो तो व्हिडिओ मी स्वतः बघितला ज्याच्यामध्ये मनमोहन सिंग यांनी अशा पद्धतीचं विधान आपल्याला केलेलं दिसतं. आणि मग प्रश्न असा येतो, मी पुन्हा एकदा 100 दिवसांची जी कामगिरी आहे त्याच्याकडे वळते. मोदींनी हे जे सगळं आपल्याला समजून सांगितलेलं आहे त्याच्यामधून त्यांचा कॉन्फिडन्स दिसतो, लक्षात घ्या. त्यांनी असं म्हटलं की घुसपेटिये, लक्षात घ्या की ही सगळी संपत्ती काढून काँग्रेस सरकार हे घुसपैठियों के लिए ये संपत्ति दान करेगी. जो अधिकतम बच्चे पैदा करते हैं उनको संपत्ती मिलेगी. ह्या जे दोन त्यांनी ही पताका स्थानं असं म्हटलं जातं. तुम्हाला म्हणजे तुम्ही जर का कादंबरी किंवा त्याचं रसग्रहण एखाद्या वाचलं असेल, पूर्वीच्या काळामध्ये हा पताका स्थान हा शब्द अतिशय यायचा. आणि पताका स्थान याचा अर्थ असा होता की कुठेतरी ती स्टोरी जी आहे ती टर्न घेते, वळण घेते आणि मग त्याची खूण म्हणून जी असते ती कुठेतरी लेखक असं सूचित करत असतो की हा आता काहीतरी बदलणार आहे म्हणून. त्याच्याकडे आपलं लक्ष गेलं तर ठीक आहे, ते पताका स्थान आपल्याला ओळखता आलं तर कादंबरी कुठे वळण घेणार आहे हे आपण समजू शकतो. परंतु ते जर का आपल्या नजरेतून सुटलं तर आपण तशीच कादंबरी वाचत राहतो आणि मग आपल्याला काही कुठची अपेक्षा न ठेवता ती वाचली जाते. परंतु पताकास्थान ओळखता आलं तर मात्र आपल्याला कादंबरीचं वळण जे आहे ते कळू शकतं. हीच परिस्थिती आज मोदींच्या भाषणाबाबत आहे असं मी म्हणेन. आणि त्यांनी तीन गोष्टी स्पष्टपणे म्हटलेल्या आहेत. तीन गोष्टीचा उल्लेख जो आहे तो स्पष्टपणे आलेला दिसतो. एक म्हणजे घुसपेटिये, याचा अर्थ असा होतो की मोदींचं सरकार पहिल्या 100 दिवसामध्ये, लक्षात घ्या, मोदींचं सरकार पहिल्या 100 दिवसामध्ये अशी कामगिरी करून दाखवेल की इथून पुढे घुसपेटिये जे आहेत, म्हणजे जे घुसलेले माणसं आहेत, ज्यांनी अवैध रीतीने भारतामध्ये प्रवेश मिळालेला आहे, मिळवलेला आहे आणि ते इथे येऊन राहतायत आणि आमच्यासाठी अत्यंत कष्टदायक परिस्थिती निर्माण करतायत, त्यांच्यावरती दमदार कारवाई केली जाईल. आणि ही जी कारवाई आहे ती पहिल्या 100 दिवसामध्ये त्याच्या इम्प्लिमेंटेशनला सुरुवात मोदी करू शकतात, अन्यथा त्यांनी इतका स्पष्ट उल्लेख त्याचा केला नसता असं मला वाटतं. दुसरा उल्लेख त्यांनी जो केला, जो ज्यादा बच्चे पैदा कर रहे हैं असं ते म्हणाले. आता ह्याच्यामध्ये त्यांनी कुठल्याही समुदायाचा उल्लेख केलेला नाहीये, परंतु आतापर्यंत जो ज्या एका विषयाची वारंवार चर्चा होताना आपल्याला दिसली ती चर्चा म्हणजे लोकसंख्या नियंत्रण. लोकसंख्या नियंत्रण ह्याच्यासाठी एक स्वतंत्र कायदा कदाचित अस्तित्वात येऊ शकतो. तुमची जी भारतामध्ये चीन सारखी परिस्थिती नाहीये, म्हणजे तुम्हाला कुठेही ज्याला म्हणतो अनिवार्यता त्याच्यामध्ये सरकार आणू शकत नाही. आपल्याकडचं कधी आपण असा प्रयत्न केलेला नाहीये. चीनमध्ये सरकारसाठी गोष्ट खरी एकदम की एक म्हणजे एकच मूल असं त्यांनी म्हटलं की जोडप्यांना एकच मूल व्हावं अशी काळजी त्यांना घ्यावी लागत होती.
डॉक्टर सुब्रमण्य स्वामी यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे की एखाद्या जर का जोडप्याला अधिक मुलं झाली तर ती मुलं लपवून ठेवायला लागायची आणि त्याची नोंद त्यांची सरकार दरबारी होणार नाही ह्याची काळजी ते आईबाप घेत असत, असं त्यांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलंय. तर तशी परिस्थिती चीन सारखी आपल्याकडे नसल्यामुळे अधिकाधिक मुलं मुळात त्यांनी जन्मच घेऊ नये ह्याच्यासाठी काही इन्सेंटिव्ह आणणं आणि त्याची अनिवार्यता जी आहे ती समाजाला दाखवून देण्यासाठी जे काही उपाययोजना करायला लागतील त्या सर्व करण्याकडे मोदी सरकारचा या पहिल्या 100 दिवसामध्ये कल असेल ह्याच्याबद्दल माझी खात्री पटलेली आहे. तिसरा मुद्दा जो आहे तो अर्थातच युनिफॉर्म सिव्हिल कोडचा, म्हणजे समान नागरिकत्वाचा कायदा, नागरी अधिकाराचा कायदा. आता कसं आहे लक्षात घ्या तुम्ही की जर का तुम्हाला हिंदूंवरती एका लग्नाचं बंधन आहे, ख्रिश्चन स्वतःहून ते बंधन पाळतात, मुस्लिम ते बंधन पाळत नाही, इतरही काही जाती जमाती असतील ते सुद्धा ती बंधनं जर का पाळत नसतील तर हा एक प्रकारे असमतोल समाजामध्ये तयार झालेला आहे. आणि ह्या असमतोलावरचं जे उत्तर आहे ते युनिफॉर्म सिव्हिल कोड असं आहे, समान नागरी कायदा. आणि समान नागरी कायदा जर का आणायचा असेल तर तो या पहिल्या 100 दिवसात आणला जाईल. कारण अखेर लक्षात घ्या की एक पुरुष असतो, त्याच्याबरोबर जर का 4 त्याला पत्नी करण्याचा हक्क असेल तर अर्थातच त्याला किमान 4 मुलं तर होतील याची आपण अशी आपण कल्पना करू शकतो. आणखी किती होतील त्याचा मी हिशोबही करत नाहीये, पण अशी परिस्थिती जी आहे ती देशाला इथून पुढे सहन करता येणार नाही. आज तुम्ही चीनलाही मागे टाकलेलं आहे लोकसंख्येच्या हिशोबामध्ये. त्यामुळे भारताला जर का प्रगतीचे रथ हाकायचे असतील तर कुठे ना कुठेतरी तुमची लोकसंख्या जी आहे त्याच्यावर नियंत्रण आणण्याची फार मोठी आवश्यकता निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मोदी म्हणतात की ज्यादा बच्चे पैदा करने वालों को संपत्ती का दान हो जाएगा, तर त्याच्या विरोधामध्ये मोदी आहेत हे आपल्याला लक्षात येतं. तेव्हा जास्तीत जास्त मुलं जन्माला घाला म्हणजे जे सगळे सरकारचे जे फ्रीबीज ज्याला म्हटल्या जातात, फुकट सगळ्या गोष्टी सोयी सुविधा उपटण्याची जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीला आळा घालणं हे सुद्धा त्या लोकसंख्या नियंत्रणासारखंच तेवढ्याच महत्वाचा विषय असेल. आणि म्हणून केवळ एवढंच नाहीये की ज्या पद्धतीने हिंदूंना घटस्फोट मिळतो त्या पद्धतीने मुस्लिम स्त्रीला मिळतोय का, आणि मग त्याच्यामध्ये काय अडचण येते, तेव्हा युनिफॉर्म सिव्हिल कोड, समान नागरी कायदा ही जी मागणी आहे ही मागणी जवळजवळ भारत स्वतंत्र झाला तेव्हापासूनची आहे. मला आठवतंय 70च्या दशकामध्ये सुद्धा आम्ही या विषयावरती बोलत असू.
जे कोणी समविचारी माणसं होती ती सर्व त्यांचं एकमत होतं त्याच्यावरती. अर्थात त्यावेळेला कोणी त्याचा गांभीर्याने कार्यवाही करता येईल का ह्यावरही कोणी विचार केलेला नव्हता. आज तो विचार केला जातोय, ही महत्वाची गोष्ट आहे. तेव्हा घुसपैठी आहे, लोकसंख्या नियंत्रण आणि UCC ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या स्पष्टपणे मोदींनी त्यांच्या प्रचार मोहिमेत, दुसऱ्या टप्प्याच्या प्रचार मोहिमेमध्ये बोलून दाखवलेल्या आहेत. चौथा भाग जो आहे, त्यांनी जो मुस्लिमांचा उल्लेख केला त्याबद्दल मी असं म्हणेन की आज भारतामध्ये अल्पसंख्य आयोग आहे, त्याच्यानंतर तुमचं काय पर्सनल लॉ बोर्ड आहेत, अल्पसंख्य एक अख्खं मंत्रालय आहे. तेव्हा अल्पसंख्य म्हणजे काय ह्याची कुठे व्याख्या सुद्धा केली गेलेली नाही. आणि मग ज्या समाजामध्ये कल्पना करा तुम्ही, पारशांसारखा एक गट आहे, ज्यूंसारखा एक गट आहे, ज्यांची लोकसंख्या जी आहे ती कदाचित 1% सुद्धा नाहीये भारताच्या. आणि मग ते खरे अल्पसंख्य आहेत. ज्यांची संख्या ही 14-15% पोहोचली आहे त्यांना अल्पसंख्याक म्हणता येतं का? आणि त्यांना तशा पद्धतीचे लाभ मिळू शकतात का? हा मुख्य मुद्दा आहे. आणि या मुद्द्याकडे मोदींनी अतिशय सटलपणे, म्हणजे ज्याला मी म्हणेन की धूर्तपणे स्पष्ट उल्लेख केला न केला अशा पद्धतीमध्ये अंगुली निर्देश केलेला आपल्याला दिसतो. आणि म्हणून इथून पुढे पहिल्या 100 दिवसामध्ये अल्पसंख्य कोणाला म्हणायचं, त्याचे फायदे काय असावेत, ते कोणाला मिळावेत ह्याचा सुद्धा स्पष्ट निर्देश केला जाईल. चौथा मुद्दा असा आहे की प्रत्येक ठिकाणी काही राज्यांमध्ये, आता अगदी कर्नाटकचं सुद्धा उदाहरण घेत आहे की ओबीसीचा जो कोटा आहे त्या कोटामध्येच मुस्लिम ज्या जमाती आहेत त्यांना सुद्धा सामावून घेण्याची जी प्रक्रिया काँग्रेसनी सुरू केलेली आहे त्याच्यावरती सुद्धा मोदी खणखणीत उत्तर देतील असा माझा समज आहे. त्यांनी त्या पद्धतीचं सुद्धा एक विधान करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून माझा असा 100 दिवसामध्ये आपल्या मी भरगच्च प्लॅन करत असतो आणि त्यानुसार माझ्या मनामध्ये जे विषय आहेत ते विषय मी 100 दिवसात पहिल्या पूर्ण केले गेल्या वेळी, याही वेळी तेच मी करीन असं मोदी सूचित करतायत. आणि म्हणून ह्या ज्या 4 गोष्टी आहेत, मी विचार करत होते पहिल्या फेरीमध्ये मतदानाचा टप्पा जो पहिला झाला त्या फेरीमध्ये मला ह्यापैकी स्पष्ट निर्देश दिसला नाही, परंतु दुसऱ्या फेरीमध्ये दिसला, म्हणून हा व्हिडिओ मी केलेला आहे. तेव्हा पहिल्या 100 दिवसात मोदी काय करणार ह्याचं उत्तर त्यांनी तुम्हाला दिलंय आणि ते उत्तर देत असताना त्यांचा जो आत्मविश्वास आहे तो अतिशय महत्वाचा आहे. मित्रांनो, हे इतके विवाद्य विषय आहेत, हे विवाद्य विषय कोणीही सुज्ञ राजकारणी, कोणताही सुज्ञ राजकारणी मतदानाला फेस करताना, सामोरा जाताना इतक्या खंबीरपणे स्पष्टपणे बोलणार नाही याची मला खात्री आहे. कुठे ना कुठेतरी मोदींवर सुद्धा आरोप करणारे अनेक लोक आहेत की अल्पसंख्य मुस्लिम समाजाचं ते अनुयाय करतात, त्यांचं ज्या पद्धतीने काँग्रेस करत होती तसाच आता भाजप सुद्धा करते, असे आरोप अनेकांनी केलेले मी आजपर्यंत वाचलेले आहेत गेल्या 5 वर्षात. परंतु ज्यांना अनुनय करायचा ते अशा पद्धतीने जो विषय आहे तो हाताळत नाहीत आणि इतक्या स्पष्टपणे बोलून दाखवत नाहीत. मोदीजी जर का ते बोलून दाखवत असतील तर त्यांना 100% खात्री आहे की मी हे बोललो काय आणि न बोललो काय, दोन्ही बाजूनी माझा विजय पक्का आहे ह्याची खात्री असल्यानंतरच मोदींनी हा विषय काढलेला आहे आणि म्हणून त्याला गांभीर्य हे प्राप्त झालेलं आहे. त्यांचा जो आत्मविश्वास आहे आणि ह्या विषयांवरती, अप्रिय विषयांवरती बोलून दाखवण्याचं, त्याच्यावर चर्चा घडवून आणण्याचा जो त्यांचा मनोदय होता तो मनोदय त्यांनी पूर्ण केलेला आहे असं दिसतं. असं कोणीही म्हणू शकणार नाही इथून पुढे की भाजपने या गोष्टींचा उल्लेख केला नव्हता आणि आता त्या पहिल्या 100 दिवसामध्ये ते करतायत, असा प्रकार घडणार नाही. जी चर्चा जी आहे ती चर्चा आजच्या घडीला अशीच्या अशी होताना दिसते आहे आपल्याला. आणि हे मी सांगून मतं मिळवली हे सांगण्यासाठी मोदी इथून पुढे स्वतंत्र असतील आणि मला खात्री आहे त्यांचे विरोधक त्यांना या मुद्द्यांवरती चीत करू शकणार नाहीत. तेवढा कॉन्फिडन्स नसता तर मोदी ते बोललेच नसते याची मला खात्री आहे. तेव्हा हे जे सगळे विषय आहेत, अनेकदा गेल्या 5 वर्षामध्ये मी खूप टीका वाचली मोदींवरती की मोदी नुसतेच बोलतायत, हे सगळे ज्वलंत विषय आहेत, त्याच्यावरती कोणी काही करायला तयार नाहीये. जरूर सगळे बोलले असतील, मी एवढंच सांगू शकते तुम्हाला, एवढंच सांगू शकते की तुमच्या मनात जो अजेंडा आहे तोच मोदींच्या मनात अजेंडा आहे. फक्त तुमचं आणि त्यांचं वेळापत्रक जमत नसेल. तुम्हाला असं वाटत असेल की त्यांनी हे सगळं 2020 सालीच करायला पाहिजे होतं, 22 साली करायला पाहिजे होतं, तसं नाही. मोदींना त्यांची वेळ आली, त्यांची कार्यक्रम पत्रिका असेल ती जर का 2024 दाखवत असेल, 25 दाखवत असेल, तर त्या त्या गोष्टी त्या त्या वेळी घडत जातील ह्याची मला खात्री आहे. मूळ जे सिद्धांत आहेत त्या सिद्धांतांपासून ढळणारा हा नेता नाही, एवढं तरी मूल्यमापन त्याचं समर्थकांनी असेल, मतदारांनी असेल जरूर करायला पाहिजे. आणि ते जर का आपण करू शकत नसलो तर खोट कुठेतरी आपल्या विचारात आहे, मोदींमध्ये ती मला दिसत नाही. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या विस्तारासाठी तुमचं सहकार्य नेहमीप्रमाणे कायम असू द्या. धन्यवाद.